नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? आज आपण आवळ्याचा मोरावळा कसा करायचा ते बघणार आहोत. यासाठी कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं आहे, आवळ्याचा मोरावळा करण्यासाठी आपल्याला आवळे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी साधारण अर्धा किलो इतके आवळे घेतलेले आहेत. आज आपण अर्धा किलो आवळ्याचा मोरावळा कसा करायचा ते बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट तयार होते आणि हा आवळ्याचा मोरावळा तयार करण्यासाठी साधारण एक तास पुरेसा होऊन जातो. दिसायला एकदम गुलाबजामसारखा पाक भरलेला असा दिसतो आणि खायलाही खूप छान लागतो. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण एकही दाणा साखरेचा वापरणार नाही आहोत. या ठिकाणी आपले आवळे स्वच्छ धुवून झालेले आहेत. मी ते नॅपकिनने कोरडे करून घेतले. आता आपल्याला आवळे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आणि गॅसवरती एक चाळण ठेवली. त्या चाळणीवरती आपण जे आवळे धुवून घेतले होते ते आवळे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि चाळणीवरती आपल्याला झाकण ठेवायचे, जेणेकरून आपले आवळे चांगले वाफ वाफले जावे यासाठी. आणि जरा वेळाने आपल्याला चेक करून बघायचं आहे की आपले आवळे जे आहेत ते वाफले गेले आहेत की नाही. मी सुरीच्या सहाय्याने चेक करत होते तर आपले आवळे जवळपास वाफले गेलेले आहेतच. आवळेची जी साल आहे ना ती अशी थोडीशी गोळा झाल्यासारखी दिसते किंवा अशी साल निघाल्यासारखी दिसते, तर समजून जायचं की आपले आवळे वाफले गेलेले आहेत. अशा प्रकारे बघा, आपले आवळे या ठिकाणी वाफले गेलेले आहेत. आता मी या ठिकाणी काढून घेते आहे. वाफलेले आवळे मी या ठिकाणी एका कापडावरती काढून घेतले आणि वाफवल्यानंतर त्यावरती जे थोडंसं असं वाफ लागलेली असते ते कापडाने मी कोरडं करून घेत आहे. पाण्याचा अंश गेला नाही पाहिजे, कारण जर तुम्हाला आवळ्यांचा जो मोरावळा आहे तो वर्षानुवर्ष जर टिकवायचा असेल किंवा जास्त दिवस जर टिकवायचा असेल त्यासाठी त्यामध्ये पाण्याचा अंश जाता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. हे आवळे जर तुम्ही अशा प्रकारे वाफवून उन्हामध्ये वाळवून जर तुम्ही ह्याची पावडर करून ठेवली तर तुम्ही ही पावडर वर्षानुवर्षे वापरू शकतात किंवा दररोज सकाळी गरम पाण्यामध्ये जर ती पावडर तुम्ही पिलात तर त्याचेही खूप सारे फायदे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. जर तुमच्याकडे असा काटेरी चमचा नसेल तर तुम्ही असा चाकूचाही वापर करू शकतात. अशा प्रकारे सुरीच्या सहाय्याने तुम्ही सर्व आवळ्यांना जे आहे ते असे टोचे मारून घ्यायचे आहे किंवा तुम्ही असे छिद्र करून घेऊ शकतात.
आणि अशा प्रकारे माझं आवळे जे आहेत त्यांना सर्व आवळ्यांना छिद्र पाडून जे आहे ते झालेलं आहे. असे छिद्र पाडल्याने काय होतं की आपला गुळाचा पाक जो आहे आपण करणार तो या व्यवस्थित गुळामध्ये मुरला जातो आणि आपले आवळे जे आहेत ते तुरट लागत नाही. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची गरम व्हायला, त्यामध्ये आवळे टाकायचे आपल्याला आणि गॅस चालू करून आपल्याला आता त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता गुळाचं प्रमाण किती घ्यावं, तर जर तुमचे एक किलो आवळे असतील तर तुम्ही बरोबर आठशे ग्रॅम इतका गूळ घ्यायचा आहे. माझे अर्धा किलो आवळे आहेत तर मी या ठिकाणी चारशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जास्त गोडही होत नाही, जास्त पाकही सुटत नाही आणि जास्त असं आपले जे आवळे आहेत ते तुरटही लागत नाही. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थंडीमध्ये आवळे जास्त मिळतात आणि आता उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यातही आपल्याला जर आवळे खायचे असेल आणि खाल्लेच पाहिजे आवळे, कारण शरीरासाठी खूप गुणकारी असे मानले जातात. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे आवळ्याचा मोरावळा जो आहे किंवा आवळा कँडी आहे तेही तुम्ही करून ठेवू शकतात. आवळा कँडीची रेसिपी ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आवळा कँडीची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आणि आवळ्यांचा सीझन संपूनही आवळा खाण्याचा किंवा आवळा कँडी खाण्याचा आनंद घ्या. तर या ठिकाणी आपला पाक जो आहे तो बऱ्यापैकी आपल्या जो आवळ्यांमध्ये मुरलेला आहे. आवळ्यांचा रंग हलकासा बदललेला दिसतोय. बघा तुम्ही या प्रकारे आपला आवळ्यांचा रंग आहे तो बदललेला दिसतोय, त्यामध्ये पाक शिरलेला दिसतोय. म्हणजे आपले आवळे जे आहेत ते पाकामध्ये जवळपास मुरतच आलेले आहे. त्यानंतर इथे मी गॅस बंद करून झाकण ठेवून दिलं होतं आणि बघा अशा प्रकारे आवळ्यांचा रंग जो आहे तो एकदम गुलाबजामसारखा झालेला आहे. म्हणजे आवळ्यांमध्ये गुळाचा जो पाक आहे तो संपूर्ण या ठिकाणी मुरलेला आहे. हे बघा एकदम गुलाबजामसारखं दिसत आहे. या ठिकाणी आपले आवळाचा जो मोरावळा आहे तो तयार झालेला आहे. कसा वाटतोय आपला आवळ्याचा मोरावळा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.